घागरे ताट करून पाट भरून जाऊ चला ग या बाजारी, ताट करून पाट भरून जाऊ चला ग या बाजारी.
अन हो हो तात्या, काय गवळणी दिसतंय.
हा हा हा
तात्या, हे दृश्य कसं आहे माहितीये काय? पुढे एक मारुती अल्टो कार, मधोमध मारुती आठशे कार आणि पाठीमागे बजाज स्कूटर.
हा हा ए बाबा,
त्याला उडवू काय
नाही उडवायलाच हवाय.
डांबा?
काय डांबा मागो तुला कुठला त्या उडवल्यावर कळेल तुला मी आवाज हो.
तात्या, हे डांबा उडवणं काय? सॉरी,
आणि त्याला तू म्हणतोस काय म्हटलास तू?
बजाज स्कूटर.
स्कूटर बजाज ह्याला तू म्हणतोस? त्या बजाजची स्कूटरच आहे, अजूनपर्यंत कोणाला कापी करायला जमलेली नाही.
हा,
गवलन आमची कसली आहे, सुंदर नाव एकदम खणखणीत.
वा वा वा, क्या बात आहे.
बघ खैल्या पण अँगलला बघ, तुला पोरगीच वाटणार का?
हा, नाही म्हणजे तात्या, ही बाई माणसं नाही.
हा अरे बाबा बाबा बाई माणसाच आहे, पण आज माणसा बाई आहे.
हा
येस. तर होय, आमच्या सगळ्या गवलनी मथुरीच्या बाजारात निघाले आहेत.
हा हा अहो तात्या, हे गॉगल का लावले?
बघ कसे दिसत आहे त्या. तर काय झालेलं आहे माहितीये काय?
हा
काल होय आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत ना भैया शेठ सामंत, त्यांनी इथं होय डोलं तपसायचं शिबिर ठेवलेलं होतं.
हा येस,
मला म्हणलं तात्या सगळ्यांचं डोलं तपसून टाक.
हा
मी काय हे शेती सांगितलं नाही आहे, आमच्या मंडळाचा आधारस्तंभ अध्यक्ष आहेत ते सगळ्यांना सांगितलं एका बाजू सगळ्यांचं डोलं तपसा.
हा हा
तेवढ्यात कळलं ह मोती बिंदू पण फुकट करणार आहेत, ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांचं करून टाकले अगोदर.
अगोदर.
पुढे वर दोस्त काढूया नको.
Yes yes,
हा, त्याच्यामुळे तर सगळा गोल झालेला आहे.
वा वा वा.
हा, तर होय आमच्या गवल्यानी मथुरेच्या बाजारात निघाले आहेत.
हा,
हा, तर त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आले?
अरे बा, कल काढू नको त्यांची, कसं आणलं जातं आम्हाला आमचं हवं आहे मी आवाज.
सॉरी सॉरी, yes yes.
म्हणून मग त्या रस्ता दाखवण्यासाठी एखाद्या मावशीला, आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
वा मावशी, येऊ दे.
ह, आमची मावशी ती कशी अशी सवाल रडतय रडतय बाल माझं रडतय, रडतय रडतय बाल माझं रडतय, झोपून झोपवते मी त्याला, झोपून झोपवते मी त्याला, मग येते येते पोरी बाजाराला, झोपून झोपवते मी त्याला, मग येते येते पोरी बाजाराला.
कशी? अन हो हो, वा वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी कशी दिसते बघूया.
हा हा वाय जरा सोयचा लांब उभा राहा, जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसेल तुला.
का बाल गंधर्व तरी तात्या पाहतो.
हो मग काय, मग घाल बोलतो काय.
येस,
शाबास, टाळ्या होते.
वा तात्या, काय माव तात्या, सेक्रेटरी मावशी.
हा. अरे बाबा, ए, ए, ए. का शिवराम आमचा भाय. आता त्या मावशीचं बे तुला दोन रुपयाचा बिलेट खाई लावलं नाही हा?
एका बिलटात दाड्या तरी किती करायच्या? अरे हे अगोदर सगळं दहार सपवली आणि माझीकडे दिले
अरे पण वाय त्या काय किनारला जरी सांगितलं असेल तर त्या लगेच आणून द्यायला असं तुला. हा, अशी विज्जती काढून घ्यायची काय?
विद्यती.
नाही तर काय?
अरे टेम्पोत साड्या बदलायला लावतो, रस्त्यावर आणलास मला तू.
हं. अरे, अ?
अरे काय माणूस आहे, अरे मला गावं नाही.
अ,
आता माझा जीव घुसमाटलाय पुरा.
घुसमाटलं घाबरायचं काय ते एवढं?
अरे काय बलाऊज आणलीलाच नाही माझा.
काय
अरे मुन्ना शेठ सांग मला कुठं आणला बघ त्या. मी आपला माझा तात्या माझा तात्या. अरे काय मोठी व्हॅनिटी लावली सर पाठी.
व्हॅनिटीच आहे, सगळं आहे.
अरे
गार गार हवा असल्या का पडदा वर कर येता हवा खावा.
पडदा वर.
मग
अरे कुठनं आता घेतलाय तुला काय सांगू मी.
असू दे असू दे, पण तू घाबरू नको. एवढा घाबरलेला कशाला?
घाबरलेला कशा म्हणजे बलाऊज ह्या तुझ्या टेम्पोत माझा मला गाव नाही.
मग काय केलंस?
मग काय केलं, घातलाय कुठचा तरी, पण एकदा खोकलं सगळी बटणा उडाली.
काय आता कशावर आहे सगळ्या?
आता सगळं पिण्यावर डकावून ठेवलं.
काय बावा, किती तरी काय जरी झालं तरी खोकू नको.
काय तात्या खोकू नको,
मग तोंडा हवा काढू नको.
पण खोकल्याशिवाय हवा जाय.
अरे ती खैली गंड पण काल.
तर डॉक्टरकडे जाऊन विषय मिटवूया. आता तुम्ही लगेच इथं सायंटिस्ट होऊ नका.
असू दे असू दे, व्यवस्थित गेले तर ऐन टायमाला खैली पिन खैलीकडे घुसेल काय करणार नाही.
पिना लावला ना कुणी आहे, मग तुम्हाला काय शिकवतोस?
काय तूच लावलं आहेस ना? असू दे असू दे. बघ, सगळ्या गवळणी मथुरेच्या बाजारात निघालेले आहेत.
कोकणातल्या कला संस्कृतीचं अस्सल संगमेश्वरीतून धुमशान, सोबत फोडणीसाठी जाकडी, नमन, भजन, सगळं काही सगळं काही एकत्रित लोटम्यात. कोकणचा साज संगमेश्वरी बाज.